विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, आपलं स्वागत आहे आपल्या गुरुशिष्य अकॅडमी या युट्यूब चॅनलवर. आज आपण माहिती घेणार आहोत F Y J C admission दोन हजार पंचवीस. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की शासनाने यावेळेस सगळे जे असणारे ऍडमिशन्स आहेत हे ऑनलाईन केलेले आहेत आणि हे ऑनलाईन केलेले ऍडमिशन्स फक्त ग्राह्य पकडले जातील पूर्ण महाराष्ट्रामध्ये. आणि म्हणून सगळे विद्यार्थी आपल्याला माहित आहे या वेबसाईटवर काय करत आहेत तर रजिस्ट्रेशन करत आहेत. ज्यांनी ज्यांनी रजिस्ट्रेशन केलं नाही त्यांनी रजिस्ट्रेशन करून घ्या. आणि मित्रांनो आपल्याला माहित असेल बहुतेक शाळांमध्ये ही जी असणारी व्यवस्था विद्यार्थ्यांसाठी करून दिलेली आहे. शाळेमध्ये रजिस्ट्रेशन विद्यार्थ्यांचं केलं जातं, फॉर्म भरला जातो आणि बहुतेक असणारे जे फॉर्म आहे ते भरण्यासाठी बरीच विद्यार्थ्यांची गर्दी असते. तुम्ही बाहेर जर एखाद्या कॅफेमध्ये गेलात, सायबरमध्ये सायबर कॅफेला गेलात तर तिथे तुमच्या फॉर्म भरायचे जवळजवळ दोनशे, तीनशे, चारशे असे पैसे घेतले जातात. मित्रांनो हेच पैसे तुम्ही वाचू शकता. हाच फॉर्म तुम्ही घरच्या घरी भरू शकता, अत्यंत सोपा आहे. आपण फक्त गुगलवर सर्च करायचं आहे F Y J C admission two thousand twenty five किंवा F Y J C admissions असं जरी सर्च केलं तरी महाराष्ट्र शासनाची असणारी ही वेबसाईट आहे. या वेबसाईटवर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला इथे वेबसाईट लगेचच ओपन होते. हे बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे आपल्याला अशा प्रकारचे दोन ऑप्शन्स येतात, एक येतं स्टुडंट्स रजिस्ट्रेशन आणि एक येतं लॉग इन. तर विद्यार्थी मित्रांनो सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचंय, आपल्याला युजर आयडी आपला क्रिएट करायचा आहे आणि पासवर्ड क्रिएट करायचा आहे, त्याच्याशिवाय आपल्याला लॉग इन करता येणार नाही. आणि म्हणून आपल्याला कुठे क्लिक करायचं आहे, स्टुडंट्स रजिस्ट्रेशनवर. तर याच्यासाठी सगळ्यात महत्वाचं आपल्याला काय काय लागणार आहे, तर आपल्याला आपला ईमेल लागणार आहे, त्याचबरोबर आपल्याला आपला पासवर्ड तयार करायचा आहे, तर तेही सोपं आहे, फोन नंबर लागणार आहे. तर मी स्टुडंट्स रजिस्ट्रेशनवर क्लिक करतोय. तर बघा इथे क्लिक केल्यानंतर काय येतं, इथे पहिला ऑप्शन येतोय तर ऍप्लिकंट टेन्थ स्कूल एरिया, आपण कुठून आहोत. जर समजा आपण महाराष्ट्रातूनच आहोत तर आपल्याला इथे क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केलेलं आहे. आउटसाइड ऑफ महाराष्ट्र, महाराष्ट्र स्टेटच्या बाहेरचे जे विद्यार्थी आहेत त्यांनी इथे क्लिक करायचं आहे, पण बहुतेक सगळे जे विद्यार्थी आहेत ते इथलेच आहेत. त्याच्यानंतर आपण फ्रेशर आहोत, रिपीटर आहोत का प्रिव्हियसली पास आहोत. जर आपण दोन अटेम्प्ट मध्ये, तीन अटेम्प्ट मध्ये, एकापेक्षा जास्त अटेम्प्ट मध्ये पास झालो असेल तर रिपीटर मध्ये येणार. अगोदर आपण पास झालोय पण आपण अकरावीला ऍडमिशन घेतलं नाही तर आपण प्रिव्हियसली पास मध्ये येणार. पण आपण याच वर्षी पास झालेला आहात तर आपण कुठे येणार, फ्रेशर मध्ये. तर आपण फ्रेशरवर क्लिक करूया. फ्रेशरवर क्लिक केल्यानंतर आपल्याला खाली जायचं आहे. आपण कोणत्या कोणत्या बोर्डातून, एसएससी बोर्ड, आपण महाराष्ट्रातील सगळे बहुतेक एसएससी बोर्ड मधून आणि बहुतेक विद्यार्थी सीबीएसई बोर्ड मधून. खाली आपले जे काही असणारे इंटरनॅशनल बोर्ड्स वगैरे आहेत ते बोर्ड सुद्धा इकडे दिलेले आहेत. आयबी आहे, आयसीएससी आहे, आयजीसीएसई आहे. तर बहुतेक जे विद्यार्थी आहेत आपले हे बहुतेक विद्यार्थी एसएससी बोर्डातून आहेत आणि म्हणून आपण कुठल्या याच्यावर क्लिक करूया तर एसएससी वर क्लिक करूया. हे क्लिक केल्यानंतर आपण खाली जाऊया. एनी अदर बोर्ड जर कोणी असेल याच्या व्यतिरिक्त तर त्याच्यासाठी आहे. इथे आपल्याला काय करायचं आहे, आपला सीट नंबर एंटर करायचा. तर विद्यार्थी मित्रांनो आपले जे असणार सीट नंबर आहे ते सीट नंबर आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला क्लिक करायचं आहे. सीट नंबरचा ए कॅपिटल आहे. त्याच्यानंतर झिरो आहे. त्याच्यानंतर आपले सगळे नंबर्स आहेत, ते नंबर्स आपल्याला काय करायचे, एंटर करायचे. तिथे मी एक तुमच्या माहितीसाठी नंबर टाकतो आणि बघा कशी प्रोसेस होते ती, कसं रजिस्ट्रेशन करतो ते.
मित्रांनो, ही सगळी प्रोसेस आपण मोबाईलवर आपल्या घरच्या घरी करू शकतो आणि म्हणून मी ही मोबाईलवरच केलेली आहे. म्हणून आता मी मोबाईल ओपन करतोय. महा F Y J C admissions या वेबसाईटवर गेलेलो आहे. बघा, लगेच इथे आपल्याला ऑप्शन्स आलेले आहेत, स्टुडंट्स रजिस्ट्रेशन आणि लॉग इन. तर त्याच्यामध्ये सांगितल्याप्रमाणे, दाखवल्याप्रमाणे सेम मी असं केलेलं आहे. आता इथे आपण बोर्डाचा सीट नंबर टाकतोय. आपला दहावी पास झालो तर बोर्डाचा seat number A zero eight five six आणि पुढील असणारे डिजिट टाकलेले आहेत आणि आपल्या आईचं नाव टाकलेलं आहे. आईचं नाव टाकल्याशिवाय येत नाही. व्हेरीफाय नंबरवर आपण क्लिक करूया. आईचं नाव सिंगल टाकायचं आहे आणि बघा इथे व्हेरीफाय झालेली आहे माहिती, ग्रीन आलेला आहे, रेड होता अगोदर. आता आपण काय करूया, कुठल्या महिन्यात परीक्षा पास झालो तर मार्च, मार्च इथे ऑलरेडी होतं, त्याच्यावर क्लिक केलं. आता आपण काय करूया, अप्लिकंट्स कॉन्टॅक्ट डिटेल्स. तर आता आपण इथे काय करतोय, आपला ईमेल I D टाकतोय. आपला ईमेल I D न चुकता व्यवस्थित टाकायचं आहे आणि मोबाईल नंबर व्यवस्थित टाकायचा आहे. का बरं मित्रांनो, तर याच्यावर आपण जनरेट केलेला जो आपला I D आहे, युजर I D, आणि जो आपण जनरेट केलेला पासवर्ड आहे तो येणार आहे. तर बघा, मोबाईल नंबरला सुद्धा टेक्स्ट मेसेज येतो. मोबाईल नंबरसुद्धा आपल्याला व्यवस्थित टाकायचा आहे. जो आपल्या हातामध्ये मोबाईल आहे ज्याच्यावर लगेच टेक्स्ट मेसेज येईल तोच नंबर आपल्याला काय करायचा आहे, घ्यायचा आहे. बघा, घेतलेला आहे. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, सिक्युरिटी क्वेश्चन आहे. जर आपण कधी विसरलो तर आपल्याला तो गेलेला पासवर्ड आणि आपला युजर I D मिळवण्यासाठी तर इथे भरपूर सारे क्वेश्चन्स आहेत. त्याच्यामधला क्वेश्चन तुम्ही what is name of your grandfather हा पहिला क्वेश्चन आहे, याच्यावर सिलेक्ट करा, कारण की ते कधी बदलणार नाही आणि त्याचं उत्तर आपल्या आजोबांचं नाव टाकून द्या. त्याच्यानंतर आपल्याला पासवर्ड कसा टाकायचा आहे बघा. पासवर्ड टाकताना आपलं स्वतःचं जे नाव आहे ते टाका. त्याच्यामधलं पहिलं जे असणारं लेटर आहे ते आपण कॅपिटल लिहा, योगेश नाव, तर योगेशमधला वाय कॅपिटल बाकी स्मॉल, आणि at the rate one two three. Same पुन्हा आपल्याला रिपीट करायचं आहे दोनदा आणि दोनदा बघायचं आहे आपल्याला दोन्ही बरोबर आहेत का सेम, तरच आपल्याला पुढे रजिस्टर्डवर येईल. बघा, Yogesh at the rate one two three बरोबर आहे. आणि हा कॅप्चा आहे, कॅप्चा टाकायचा आहे, H capital U capital L capital A E small आहे, जे कॅपिटल आहे आणि एन स्मॉल आहे. पण मी कॅपिटल टाकल्यानंतर आला नाही, स्मॉल टाकला आला रजिस्टर. रजिस्टरवर मी क्लिक केलं. आता रजिस्टरवर क्लिक केल्यानंतर लगेचच टेक्स्ट मेसेजसुद्धा आलेला आहे आणि लगेचच आपला जो हा जो आपला जो सीट नंबर आहे याला चार डिजिट पुढचे वाढवून आपला युजर I D झालेला आहे. म्हणजे युजर I D कसा तयार होतो बघा, आपला जो असताना दहावीचा सीट नंबर आहे तो आणि पुढे त्याला चार डिजिट ॲड होऊन येतात. आता आपण काय करूया, लॉग इनवर जाऊया. आपला युजर I D create झालेला आहे, पासवर्ड आपण आपल्या नावावरूनच क्रिएट केलेला आहे. बघा, आता इथे गेल्यानंतर लॉग इनवर लॉग इन येतं. मग आता इथे आपल्याला तो आपला I D टाकायचा आहे. आता आपण टाकूया ए आणि ते पुढचे चार डिजिट त्याला ॲड करूया. आणि आपण जो तयार केलेला जो होता हा दुसऱ्या विद्यार्थ्याचा आहे, विनीत म्हणून, त्याच्यावरनं, आणि तो पासवर्ड टाकलेला आहे. आणि आता पुन्हा काय करतोय, कॅप्चा टाकतोय.
कीप मी साइन इन करायला विसरू नका मित्रांनो, आपल्या मोबाईलमध्ये तो सेव्ह राहील. गुगलवरही आपल्याला सेव्ह म्हटलं तर सेव्ह बघा आपण केलेलं आहे. केल्यानंतर अशा प्रकारे काय झालेलं आहे, ओपन झालेलं आहे. कोणी हा फॉर्म घरच्या घरी भरू शकतो आपल्या मोबाईलवर. बघा आता इथे आपण लॉग इन केल्यानंतर असा डॅशबोर्ड आलेला आहे. चार पार्ट आहेत, part one, part two, part three, application form, C A P application, quota choices असं ओपन झालेले आहे. तर आपण याच्यामध्ये ॲप्लिकेशन फॉर्म पार्टमध्ये जाऊया आणि पार्ट वन फिलअप आणि लॉक केल्याशिवाय कॅप राऊंड ओपन होत नाही. बघा याच्यामध्ये एवढे आलेले आहेत. त्याचा पहिले रजिस्ट्रेशन डिटेलवर आपण क्लिक केलं, ऑलरेडी माहिती आलेली आहे, फेंटमध्ये आहे, ते एडिट करू शकत नाहीत. नेक्स्ट म्हणायचं आहे. ही ॲटो सेव्ह झालेली आपल्याला माहिती आहे सीट नंबर टाकल्यानंतर. पुढे गेल्यानंतर बघा इथे मात्र आपल्याला काय करायला आलेलं आहे, आपल्याला हां इथेही आपली पूर्ण माहिती आलेली आहे, आईचं नाव आलेलं आहे, आपली जन्मतारीख, आपण दहावीला कोणत्या शाळेत शिकलो ते ती माहिती आलेली आहे. आणि मग आता मित्रांनो आपण पुढे नेक्स्ट केलेलं आहे, पुढे गेलेलो आहे. इथे मात्र आपल्याला ॲड्रेस टाकण्यासाठी आलेला आहे, तो ॲड्रेस आपण टाकून घेऊया. हा ऑलरेडी भरलेला फॉर्म आहे आणि म्हणून माहिती सगळी लॉक केलेली आहे. म्हणून लॉक ॲप्लिकेशनवर जाऊन मी पहिल्यांदा तो अनलॉक करतोय. म्हणजे एकदा लॉक केलेला तुम्ही अनलॉकसुद्धा करू शकता. बघा इथे मी काय केलेलं आहे, क्लिक केलेलं आहे याच्यावर आणि अनलॉक म्हटलेलं आहे. अनलॉक झाला, आता सगळी माहिती एडिट करता येईल मला. आता पुन्हा मी बॅकला जातोय, जिथे मी माझं पर्सनल डिटेल्स वगैरे भरलेले आहेत. पर्सनल डिटेल्सवर गेलो, बघा पुढे नेक्स्ट केलं, बघा इथे आलं, बघा विनीत भांडे वगैरे नाव वगैरे आलं. नेक्स्ट पुढे जातोय. हे बघा मला ॲड्रेस इथे नसणार आहे मित्रांनो, आपल्याला टाकायचं आहे. ॲड्रेस टाकलेलं पिनकोड महाराष्ट्र ठाणे असं टाकलेलं आहे आणि मोबाईल नंबर अगोदर जो एंटर केलेला तो ऑलरेडी आलेला आहे आणि सेकंड मोबाईल नंबर आपल्याला मात्र मॅन्युअली टाकायचा आहे. मग पुन्हा आता आपण सेव्ह अँड नेक्स्ट. सगळ्यात महत्त्वाचा पार्ट मित्रांनो आपल्या स्क्रीनवर आहे, हा अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्याला ज्या कॅटेगरीमधून ॲडमिशन घ्यायचं आहे, कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशन कॅटेगरी डिटेल्स, पहिला जो येतो ग्रीनच्या खाली, दोन्ही ग्रीनच्या मध्ये, तिथे आपली आपली कॅटेगरी चॉईस करायची आहे. आपल्याकडे आहे की नाही कास्ट सर्टिफिकेट, तर असेल तर येस म्हणायचं आहे, आपण काढायला दिला असेल तर येस म्हणायचं आहे. आणि मग कुठल्या स्टेटमधून घेतलं आपण कास्ट सर्टिफिकेट, महाराष्ट्र, कोणत्या डिस्ट्रिक्टमधून त्या डिस्ट्रिक्टचं नाव टाकलं. आणि ॲप्लिकेशन जरी आपण ओबीसी असलो तर आपण ओबीसीमधूनच मागतोय का, तर ओबीसीमधून आपण जर करत असू तर येस म्हणायचं आहे. आपण ओबीसी आहोत आणि आपण सर्टिफिकेट पुढे काढणार नाहीत तर आपण इथे डायरेक्ट काय करायचं आहे, आपण ओपन किंवा जनरल कोटा सिलेक्ट करायचा आहे. आपल्याला रिझर्वेशन हवं आहे तर आपल्याकडे कास्ट सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. आपण जरी एस सी असू, एस टी असू, एन टी असू, त्याच्यानंतर V J N T A वगैरे दिलेलं आहे, सगळे ऑप्शन्स दिलेले आहेत ज्या ज्या प्रत्येक कॅटेगरीसाठी, ते मित्रांनो व्यवस्थित आपल्याला काय करायचं चॉईस करायचे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट इथं लक्षात घेण्यासारखी आहे, आपल्याकडे आपलं स्वतःचं कास्ट सर्टिफिकेट नसेल तर वडिलांचं सुद्धा मित्रांनो कास्ट सर्टिफिकेट चालणार आहे. वडिलांचं जरी आपल्याकडे असेल तर येस म्हणायचं आहे आणि हो आमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट आहे त्याला काय करायचं आपल्याला क्लिक करायचं आहे. हे झालं रिझर्वेशनच्या संदर्भात. त्याच्यानंतर पुढे जाऊया. बघा इथे वेगवेगळे क्वेश्चन्स दिलेले आहेत.
तुम्ही अनाथ आहात का, स्पोर्ट्स कॅटेगरी जिल्हा लेवल राज्य लेवलवर खेळलेला आहात का, किंवा एक सर्व्हिसमॅन कॅटेगरीमध्ये येतं का, किंवा तुमचे आजोबा वगैरे फ्रीडम फायटर होते का, असं असेल तर वेगवेगळे मायनॉरिटीमध्ये आहात का, असे वेगवेगळे ऑप्शन्स आहेत. आता बहुतेक काही नाही येत, पण काही विद्यार्थी येत असतील त्या कॅटेगरीमध्ये तर त्यांनी त्याच्यावर क्लिक करायचं, येस म्हणायचं आहे. तुम्ही हँडिकॅप आहात का, नसेल तर नो, असेल तर येस म्हणायचं, त्यातून आपल्याला आरक्षण मिळणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर अत्यंत महत्त्वाचा मायनॉरिटी कोटा तुम्हाला हवा आहे का, तर आपण नो म्हटलेलं आहे. ज्यांना मायनॉरिटीला ॲडमिशन घ्यायचं त्यांनी येस म्हणायचं. त्याच्यानंतर इथे सगळ्यात महत्त्वाचा इन हाऊस कोटा, तुम्ही त्याच शाळेतले असाल तर मित्रांनो तुम्हाला त्याच शाळेत अकरावी बारावीला ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही इन हाऊस कोट्याला येस म्हणा. तुम्हाला वेगळ्या ज्युनियर कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं असेल तर मग मात्र तुम्ही तिथे काय करा, नो म्हणा. लक्षात आलं तुमच्या मी काय म्हटलं? बघा, तुम्ही दहावीला ज्या शाळेमध्ये शिकलेला आहात तिथेच त्या शाळेतल्या ज्युनियर कॉलेजला जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे तर इन हाऊस कोट्याला तुम्हाला येस म्हणावं लागेल. येस म्हटलं की तुमचं लवकर ॲडमिशन होईल त्याच शाळेमध्ये. आणि जर समजा तुम्हाला ॲडमिशन ज्या दहावीला ज्या शाळेत शिकला त्याच्या व्यतिरिक्त वेगळ्या कॉलेजला घ्यायचं आहे तर इन हाऊस कोटाला तुम्हाला नो म्हणायचं आहे. ही महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या. आता ही सगळी माहिती आपण भरलेली आहे या पेजवरची. सेव्ह अँड नेक्स्ट म्हणूया आपण, ही माहिती सेव्ह करूया. प्रिव्हियसही तुम्ही जाऊ शकता, तोही ऑप्शन आहे. आपण इन हाऊस कोट्याला नो म्हटलं, आपल्याला दुसऱ्या कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं आहे. पुढे गेलो, बघा टेन्थ स्टँडर्डचे सगळे आपले जे मार्क्स आहेत ते मार्क्स इथे आलेले आहेत, खाली पर्सेंटेज आलेले आहेत. त्याच्यानंतर पुढे गेल्यानंतर बघा पुढच्या पेजवर आलेलं आहे डॉक्युमेंट नेम अपलोड करायचं आहे डॉक्युमेंट. बघा आपण तिकडे ज्या कॅटेगरीमधून सिलेक्ट केले, कॅटेगरी सिलेक्ट केली असेल तर इथे कंपल्सरी तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट अपलोड करण्यासाठी येईल. इथे ऑलरेडी आपण अपलोड केलेली आहेत, आपण तीच डॉक्युमेंट्स बघतोय. दहावीचं आपल्याला टेन्थ सर्टिफिकेट आहे, दहावीचा रिझल्ट, then L C आहे, त्याच्यानंतर नॉन क्रिमिलियर आहे, कास्ट सर्टिफिकेट आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही त्याच्यावर क्लिक केलात की ओपन होईल तुमची गॅलरी, गॅलरीमध्ये फोटो असेल. एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, एक एम बीपेक्षा जास्त साईज असायला नको. पी डी एफ असेल किंवा जे पी जे फाईल असेल, एक एम बीपेक्षा जास्त साईज नको. त्याला कंप्रेस करा तुम्ही वाटलं तर एखाद्या ॲपमध्ये किंवा एखादा स्कॅनर घेऊन, आणि एक एम बीच्या आत ठेवा. त्याच्यानंतर बघा इथे आपल्याला एक हमीपत्र अपलोड करायचं आहे, ते डाउनलोड केलेलं आहे. बघा डाउनलोड केल्यानंतर ते स्क्रीनवर आलेलं आहे, याची प्रिंट घ्यायची, भरायचा आहे तो आणि तो अपलोड करायचा आहे. इथे बघा कसा भरायचा आहे तो, प्रवेश अर्ज क्रमांक आपल्याला पहिल्यांदा टाकायचा आहे, आपलं नाव टाकायचं आहे, कोणत्या मूळ जात प्रवर्ग, कोणत्या प्रवर्गातून, एस सी असेल तर एस सी, ओबीसी असेल तर ओबीसी, आणि त्याच प्रवर्गात आपण अर्ज केलाय का, आपल्याकडे जातीचा दाखला असेल तर त्याच प्रवर्गात आपण केलेला असेल तर जातीचा दाखला आपला किंवा वडिलांचा असेल तर एस सी असो तर एस सी प्रवर्गातून ॲडमिशन घ्या, ओबीसी असाल ओबीसीमधून घ्या, एस टी असाल एस टीमधून घ्या, पण आपल्याकडे कास्ट सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. कोणत्या क्षेत्रात बघा बाकीच्या ठिकाणी डॅश डॅश करा दोन्ही ठिकाणी, आणि कुठलं शहर तर तुमचं तालुक्याची जी प्लेस असेल त्याचं नाव टाका. इकडे सर्टिफिकेट टाकायला आलेली आहेत बघा मित्रांनो, ती सर्टिफिकेट व्यवस्थित टाका. हाच फॉर्म खाली इंग्लिशमधून आहे, तिथे कसं आपल्याला टिक मार्क करायचं बघा, एकतर मराठीतून भरा किंवा इंग्लिशमधून, कुठला तरी एक भरा. बघा इथे आपण जे जे लिहिलेलं आहे ते दाखला त्याच्या पुढे आपल्याला टिक करायचे. आत्ता फॉर्म भरताना कोणते अवेलेबल आहेत आणि प्रवेशाच्या वेळेस कोणते देणार आहेत ते, आणि अशा पद्धतीने आपल्याला ते डॉक्युमेंट बघा हे अपलोड केलेलं आहे. बघा हमीपत्र, त्याचा फोटो काढून आपण तो काय केलेला आहे, अपलोड केलेला आहे. तुमच्याकडे नॉन क्रिमिनल नाही तर तिथे तो अपलोड करू शकता, कास्ट सर्टिफिकेट नाही तिथे तुम्ही तो अपलोड करू शकता की तुम्ही प्रवेशाच्या वेळेस बाबा तुम्ही हमी देताय की मी प्रवेशाच्या वेळेस सगळे मूळ कागदपत्र काय करणार आहे, जमा करणार आहे, ते सिस्टममध्ये ते अपलोड होणार. आणि मग तुम्ही काय करताय, सेव्ह अँड नेक्स्ट म्हणायचं की मग पेमेंटसाठी येणार. आता इथे म्हटले बघा your registration fee is paid, तर तर तिथे मात्र येणार नाही. याची रजिस्ट्रेशन फी आपण पेड केलेली आहे, शंभर रुपये फी आणि त्याला जी एस टी लागलेली आहे एकशे दोन रुपये आणि काहीतरी पैसे, काहीतरी छत्तीस पैसे वगैरे असे घेतले जातात. तर तिथे जाऊन तुम्ही काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. इथे मात्र आपल्या वडिलांची वगैरे मदत घ्यायची आहे, कारण की U P I I D टाकायचा आहे. तुम्हाला ऑटो मेसेज येईल तुमच्या फोनपेला किंवा जीपेला, आणि तिकडनं तुम्ही ती काय करायची आहे, आलेली रिक्वेस्ट क्लिक करायची, पासवर्ड टाकून ओके करायचं आहे की मग तुमचे पैसे इकडे पेड येतील. काही विद्यार्थ्यांच्या बाबतीत असं होतंय की बाबा पैसे पेड होऊनही होत नाहीत, पण त्यांनी सांगितलेलं आहे की सात दिवसाच्या आत तुमचे गेलेले पुन्हा पैसे ते काय होणार आहेत, रिटर्न होणार आहेत, किंवा चोवीस तास तुम्हाला थांबायला सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर पुढचं असं डिक्लेरेशन येत आहे, ते डिक्लेरेशन आपल्याला काय करायचं आहे, नेक्स्ट नेक्स्ट पेज घेऊन एकदा पेमेंट झालं की पुढे पुढे जायचं आहे. बघा पुढे गेल्यानंतर असं तुम्ही भरलेला सगळा तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला दिसतो. बघा सगळे ऑप्शन्स एकदा चेक करा, एकदा वाचून घ्या सगळं बरोबर आहे का. आणि मग खाली आपण जे डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहेत ते सुद्धा येतात. खाली पेमेंट केलेलं आहे की नाही त्याच्याबद्दलची इन्फो येते. ॲप्लिकेशन फॉर्म स्टेटस बघा इथे काय दिसतो, इनकम्प्लीट. तो कंप्लीट केव्हा होईल, ज्यावेळेस तुम्ही डिक्लेरेशनवर क्लिक कराल आणि खाली लॉक ॲप्लिकेशन फॉर्म कराल का तो सेल्फ व्हेरीफाईड होईल. बघा झाला, बघा आता एवढ्यात नव्हता, आता सेल्फ व्हेरीफाईड आलेला आहे. ह्या सेल्फ व्हेरीफाईड झाल्याशिवाय तुम्हाला सेकंड पार्ट मित्रांनो भरता येणार नाही. तुम्ही गेलात तरी पण हा फॉर्म तुम्हाला अनलॉक सुद्धा पुन्हा करता येतो. बघा इकडे आता कॅप कॅप्शन सेकंड पार्टवर आपण गेलेलो आहोत. इथे आहे चूज स्ट्रीम अँड मीडियम, कुठले आर्ट्स, कॉमर्स, सायन्स, आपल्याला कशाला ॲडमिशन घ्यायचं आहे. बघा इथे आलेले आर्ट्स, आर्ट्स असेल तर मराठी मीडियम घ्या, कॉमर्स इंग्लिश मीडियम आहे, सायन्स इंग्लिश मीडियम आहे. काही ठिकाणी आहे कॉमर्स मराठी मीडियममधून, काही ठिकाणी असू शकतं. आपल्या ज्या कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं आहे त्याचं मीडियम व्यवस्थित चेक करा. बघा आपण इथे कॉमर्स केलेलं आहे इंग्लिश मीडियम आणि सेव्ह आणि नेक्स्ट म्हटलेलं आहे. बघा मग इथे सगळे कॉलेजेसची नावं येत आहेत. तुम्ही एक्सेल सुद्धा सगळ्या कॉलेजची एक्सेल शीट सुद्धा डाउनलोड करू शकता. तर बघा मी काय केलेलं आहे, सगळी माहिती इथे फिल केली का तुम्हाला आवश्यक असणारे सगळे कॉलेजेस दाखवणार आहेत. तुम्ही तुमचा एरिया टाकला तर मला कॉलेजचं युडाईस नंबर माहीत होता, तो युडाईस नंबर टाकल्यानंतर सगळं कॉलेजची नावं आलेली आहेत. बघा तिथे ॲड ऑप्शन आहे, इंटेक आहे आणि डिटेल्स आहे. डिटेल्सवर गेल्यानंतर फी दिसणार आहे, किती ओ बी सीला जागा आहेत, एस टीला जागा आहेत, एन टीला जागा आहेत, ते सगळं तुम्हाला मित्रांनो इथे दिसणार आहे. त्याचा ॲड्रेस दिसणार आहे, त्याची केव्हा त्या कॉलेजला मान्यता मिळाली ती सगळी सगळी गर्ल्स हॉस्टेल आहे की नाही, बॉईज हॉस्टेल आहे की नाही, टोटल कोणकोणत्या स्ट्रीम आहेत, इंटेक किती आहे, कोणत्या कॅटेगरीला किती जागा आहेत, ओपनमध्ये किती जागा आहे, सगळी माहिती मित्रांनो इथे तुम्हाला बघायला मिळणार आहे. मग आपल्याला ज्या आपण किती कॉलेजला प्रेफरन्स देऊ शकतो, दहा कॉलेजेसला प्रेफरन्स देऊ शकतो जास्तीत जास्त, कमीत कमी एक. तुम्हाला त्याच कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं आहे, फायनली एकच कॉलेज काय करा निवडा. तुम्हाला ऑप्शन्स ठेवायचे आहेत, ज्याला एक नंबरची पसंतीक्रम द्याल त्याच्यासाठी सगळ्यात जास्त विचार केला जाणार आहे. म्हणून पसंतीक्रम देताना विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, बघा आपण काय केलेले आहेत, हे दोनही जे कॉलेजेस आहेत त्याची फीज वगैरे दाखवलेली आहे. अनुदानित विनाअनुदानित एकाच कॉलेजची दोन नावं दिसतात, कारण की तिथे अनुदानित पण तुकडे आहे आणि विनाअनुदानित पण तुकडे आहे. अनुदानितला फी मित्रांनो थोडी कमी असते आणि विनाअनुदानितला फी जरा जास्त असते, म्हणून इथे सगळं तुम्ही बघू शकता. बघा इथे पुन्हा एकदा मी सगळं मीडियम टाकतोय, मराठी मीडियम टाकला, डिस्ट्रिक्ट टाकला, कुठला बघा सगळी माहिती टाकतोय, ब्लॉक टाकला, एरिया ब्लॉक म्हणजे तुमचा जे असेल तालुका तो तालुका टाका. सगळं टाकल्यानंतर एडेड अनएडेड, कुठलं सेल्फ फायनान्स आहे काय आहे ते टाका, पार्शली एडेड, तुम्हाला जे कॉलेज जसं आहे तसं टाकून द्या. ज्या कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं आहे तशा प्रकारचे सगळे कॉलेजेसची त्या तालुक्यातल्या कॉलेजेसची माहिती तुमच्यासमोर येणार. हे बघा क्लिक केल्यानंतर खाली माहिती आलेली आहे. मी टाकल्यानंतर बघा इथे जनता विद्यालय जसं माहिती आलेली आहे मुरबाड तालुक्यातील. मग इथे ॲड इंटेक ॲड तुम्ही केलं ते कॉलेज तर त्याला प्रेफरन्स ॲड होईल. ते प्रेफरन्स पण तुम्ही खालीवर नंतर करू शकता, कुठल्या कॉलेजला पहिला पसंतीक्रम, कुठल्या कॉलेजला दुसरा पसंतीक्रम, ॲड केल्यानंतर सुद्धा तुम्ही ते वर खाली करू शकता. बघा पुन्हा मी कॉमर्स फील्ड घेतली, इंग्लिश मीडियम टाकलं आणि सेव्ह आणि नेक्स्ट म्हणतो. बघा इथे पुन्हा एक्सेल शीट आली. पूर्ण असणारे जिल्ह्यातील जे कॉलेजेस आहेत कॉमर्स ते सगळी यादी तिथे आलेली आहे. मग तुम्ही त्यातून कॉलेज तुमचं काय करू शकता, इझिली त्याला ॲडवर तुम्ही क्लिक करून ते कॉलेज तुमच्या प्रेफरन्समध्ये तुम्ही ॲड करू शकता. खूप सोपं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर मग आता पुढे जाऊया आपण. कॉलेज ॲड केल्यानंतर बघा इथे माहिती आहे लॉक ऑप्शन फॉर्म, त्याच्यावर गेल्यानंतर बघा खाली ऑप्शन फॉर्मवर गेलो तर इथे बघा ऑप्शन फॉर्मवर तुम्हाला दिसतंय बघा तुम्ही कुठले कुठले कॉलेज ॲड केलेले आहे ते सगळं दिसतंय इथे. बघा आता इथे लॉक केलेलं आहे आपण. बघा इथे कॉलेजेस दिसत आहेत का नाही मी एकदा बघतोय, नाही दिसत म्हणून पुन्हा एकदा मी कुठे जातोय, चूज ज्युनियर कॉलेजवर गेलेलो आहे. परत एकदा तिथे काय करतोय, कॉलेजचा युडायस क्रमांक टाकतोय, सर्च कॉलेज म्हणतोय, सर्च कॉलेजमध्ये नाव आलेले आहेत बघा शिवळे कॉलेज मुरबाड. मग तिथे ॲड केलेलं आहे बघा एक कॉलेज ॲड होऊन आलेलं आहे, एक अनुदानित एक विनाअनुदानित. पुन्हा आता मी काय करतोय, ॲड करतोय, ॲड केलेलं आहे. हे दोन्ही कॉलेज ॲड झालेले आहेत बघा. आणि प्रेफरन्स इथनं मित्रांनो वर खाली करू शकतो किंवा ॲड केलेला आपण डिलीट पण करू शकतो प्रेफरन्स. तर बघा फी जी ज्याची कमी आहे त्याला पहिला प्रेफरन्स दिलेला, ज्याची फी जास्त आहे त्याला मी सेकंड प्रेफरन्स ठेवलेला आहे. मग आता मात्र कुठे जातोय मी, थर्डमध्ये, थर्ड पार्टमध्ये बघा, थर्ड पार्टवर इथे आल्यानंतर बघा इथे इनकम्प्लीट फॉर्म आहे. बघा आता क्लिक केलं मी, हा इनकम्प्लीट आहे, क्लिक केलं आणि लॉक ॲप्लिकेशन प्रेफरन्स म्हटलं तर बघा कंप्लीट अँड लॉक्ड. He process झाल्याशिवाय मित्रांनो तुमचा फॉर्म पूर्ण भरलेला नाही. आता इथे जायचं डाउनलोडवर किंवा ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही प्रिंट घ्यायची असेल, प्रिंटर असेल तर, किंवा डाउनलोड करा सिम्पली. बघा डाउनलोड झालेला आहे हा पूर्ण. आणि डाउनलोड झाल्यानंतर खाली बघा ग्रीनमध्ये असं आलं ना सगळं लिहिलेलं, याचा अर्थ तुमचा फॉर्म कंप्लीट आहे आणि ते तुमची स्टुडंटची सिग्नेचर ठेवलेली आहे. हा फॉर्म आपल्याकडे ठेवून द्या मित्रांनो, या फॉर्मवरच आपलं ॲडमिशन होणार आहे. हे फॉर्म आपला कंप्लीट झालेला आहे. इथे ग्रीन नसेल तर समजायचं आपलं बघा कॉलेजेसची माहिती पण आलेली आहे, आपण जे पेमेंट केलेलं आहे त्या पेमेंटबद्दलची पण माहिती आहे. बघा इथे किती वाजता पेमेंट केलं, त्याचा ट्रान्झॅक्शन I D वगैरे सगळं दिलेलं आहे. आपला फॉर्म कंप्लीट आहे. जे जे कॉलेजेसला आपण प्रेफरन्स दिला ते सगळं इकडे आलेलं आहे. पुन्हा कधीही तुम्ही लॉग इन करू, कधीही हा फॉर्म चेक करू शकता. तीन तारखेपर्यंत आपल्याला मुदत आहे, आपण तीन तारखेपर्यंत आपण याच्यामध्ये बदल करू शकतो. हे अशा पद्धतीनं मित्रांनो सगळ्या डिटेल्स आपण पुन्हा चेक करू शकतो. मोबाईलवर भरणं सगळ्यात बेस्ट आहे मित्रांनो, आणि इथनं सगळे काही डॉक्युमेंट्स वगैरे आपल्याला इझिली अपलोड करता येतात. खूपच चांगल्या पद्धतीनं आपला आपण फॉर्म भरू शकतो. कॉलेजला जाऊन चार तास वाट बघा, पाच तास वाट बघा, आपण सायबर कॅफेला गेलो तिथे दोन दोन तास लाईनमध्ये थांबा, त्याच्यापेक्षा घरच्या घरी आपण स्वतः बघू शकतो. हा व्हिडिओ मित्रांनो सगळ्यांना शेअर करा, सगळ्यांना पाठवा आणि आपला आपण फॉर्म भरा. धन्यवाद.